बातमी वाचली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा जे सरकार भ्रष्टाचार करतं, छत्रपतींशी गद्दारी करणाऱ्या या Mahayuti च्या सरकारला महाराष्ट्र माफ करणार नाही. आणि म्हणूनच नक्की परिस्थिती काय महाराष्ट्राची बघा. कोण म्हणतं मालवणात पुतळ्यानं किंवा सरकारनं माती खाल्ली? कोण म्हणतं मालवणात म्हणजे सिंधुदुर्गात पुतळ्यानं किंवा सरकारनं माती खाल्ली? महाराष्ट्राची परिस्थिती पाहून पुतळ्यानं स्वतःहून मान टाकली. बदलापुरात रांझाचा पाटील खदा खदा हसत होता. बदलापुरात रांझाचा पाटील खदा खदा हसत होता. लाज, शरम, सुरक्षितता यांचा चौरंगा होत होता. गुलामांचे बाजार इथं पुन्हा सजले जात होते. गुलामांचे बाजार इथं पुन्हा सजले होते. खोक्यांच्या बदल्यात आमदारच काय, इथं मंत्री सुद्धा विकले होते. नेताजी, तानाजी, बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते. इतिहासात नावं होती नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे. पण नेताजी, तानाजी, बाजी आता पूर्वीसारखे राहिले नव्हते. निष्ठा, विश्वास, स्वाभिमान यांचेच कडेलोट झाले होते. कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूट गुडघे टेकत होता. आठवा तो आग्र्याच्या दरबारातला प्रसंग. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्लीपतीला डोळे दाखवले होते, पण कधी काळी दिल्लीला डोळे दाखवणारा महाराष्ट्र आज निमूटपणे गुडघे टेकत होता. महाराष्ट्रातलं पान सुद्धा हलवायला आता दिल्लीचा आदेश लागत होता. इथं स्वार्थासाठी, सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली. इथं स्वार्थासाठी, सत्तेसाठी महाराष्ट्र धर्माला तिलांजली दिली. म्हणूनच निराशेनं आणि शर्मेनं पुतळ्यानं नाही, महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं मान टाकली. विचार करा, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, तरुणांच्या हाताला काम नाही, महिला महाराष्ट्रात सुरक्षित नाही. आणि असं असताना सरकार फक्त सत्तेसाठी चिकटून राहिलंय, म्हणून महाराष्ट्राच्या स्वाभिमानानं मान टाकली. पण शपथ आहे शिवछत्रपतींची, पण शपथ आहे शिवछत्रपतींची, पुन्हा महाराष्ट्र धर्म जागवण्याची, रयतेचं राज्य साकारण्याची आणि स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची, स्वाभिमानी महाराष्ट्र पुन्हा नव्यानं घडवण्याची.